बैल पळताना बघायचे. सर्व प्रेक्षकांची हीच इच्छा आहे.
अरे धावपट्टी मोकळी करा.
धावपट्टी मोकळी करा. सगळ्यांचे सगळे वेगवान असे एक सो एक बैल आम्हाला धावताना बघायचे आहेत, अडकलेले बघायचे नाहीत. सर्व प्रेक्षक बैलांचा स्पीड बघायला आलेत, बैल कसा पळतो बघायला आलेत, स्पर्धेची मजा बघायला आलेले आहेत. थांबा, घाई करू नका, गाड्या पळवत आणू नका, सावकाश रेषेवर घ्या, कोणी घाई करू नका,
करतो करतो करतो. हम्म. नाही नाही कर.
थांबा जरा.
बाजूला बाजूला, पट्टा खाली करा.
तयार, एक दोन तीन.
झकास झकास, मस्त. वावे विभाग अध्यक्ष अनिल तुरे साहेब हे सुद्धा सक्रियपणे आम्हाला मदत करतायत, त्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहोत. जुने फायनल गाडीचे मालक आमचे आठवले हजर आहेत.
हो, जुने आणि जाणते आमचे फायनल गटातले एक वेळचे विजेते आणि हौशी बैलगाडी चालक मालक
जे के आठवले यांचे चिरंजीव
जे के आठ कैलासवासी स्वर्गीय जे के आठवले यांचे चिरंजीव अभयदादा आठवले यांचं इथे आगमन झालंय, त्यांचं स्वागत.
अभय अभय हो मग
फेरा मारला नाही काय?
हो.
वरती जा वरच्या
आणि बैलगाडी आणि दुक्का घोडागाडी दोन्ही मध्ये त्यांचं नाव आहे.
कर्नाटक हा नाही, इथले दुबई.
चला, गट क्रमांक सव्वीस धावतोय. यानंतर बैलगाडीचा सत्तावीसावा गट सुटेल, त्यातले स्पर्धक पुढील प्रमाणे. यानंतर बैलगाडीचा सत्तावीसावा गट सुटेल. विश्वनाथ सखाराम राऊत वडाव, अनिल नाईक चौल गोळबादेवी, युवराज रुपेश नाचरे चणेरा, पंकज रातवडकर म्हाळुंगे, शिरीष संदीप पाडेकर उसर, भालचंद्र झडू थळे पुतुबाईचा पाडा, यश गजानन पाटील खानाव, साई संकेत जोशी महादेव खार.
गट क्रमांक यानंतर जो सत्तावीस धावणार आहे यातले स्पर्धक आहेत विश्वनाथ सखाराम राऊत वडाव, अनिल नाईक चौल गोळबादेवी, युवराज रुपेश नाचरे चणेरा, पंकज रातवडकर म्हाळुंगे, शिरीष संदीप पाडेकर उसर, भालचंद्र झडूथळे पुतबाईचा पाडा, यश गजानन पाटील खानाव, साई संकेत जोशी महादेव खार.
कृपया पंचांनी जरा इथे ट्रॅफिक जाम झालाय, फोर व्हीलर वाटेत लावल्यामुळे त्या बैलगाड्या बाहेर काढता येत नाही, जरा कोणाला तरी पाठवा एकाला.
आपल्या बैलगाड्या जिथे आत आणि बाहेर जातात तिथे फोर व्हीलर वाल्यांनी पार्किंग जाम केलंय, त्या फोर व्हीलर बाजूला करा, धावून आलेल्या गाड्या आत जायला जागा नाहीये.
तुमचेच आहेत का ना का शाळे बिले आहेत का ना? येतो पुढल्या
चला गट क्रमांक सव्वीस परतीच्या मार्गाला आलाय.
आहेत का?
आप, आपले स्वयंसेवक जे गाड्या सोडण्यासाठी आपले जे सभासद आहेत त्यांनी सगळ्यांनी गाड्या सोडण्याच्या जागी जा, कारण आता वेगवान गाड्या येत आहेत. बैल हा बैल आता पॉवरचे बैल सगळे आता धावायला येतात, बैल रेषेवर येतानाच पॉवर मध्ये असतात, सगळ्यांनी काळजी घ्या.
घरातलेच असतील.
दीपेश म्हात्रे, दीपेश गोट्या मामा पवार सगळ्यांनी तिथे हजर राहा. सनू आहेच ना तिथे. हम्म इकडे कोण आपला संतोष म्हात्रे आहे ना, पम्या राणे, प्रमोद राणे, संतोष गुरव, सगळ्यांनी दोरीच्या तिथे जा, तिथे जरा गरज आहे. अभिजित राऊळ आली,
चला गाड्या जवळ खाली वरती, खाली वरती. मधल्या पट्ट्याने का बघा, गाड्या जवळ.
शाबास.
आवरा आवरा आवरा, रेषा पार केली की गाड्या आवरा.
आवरा आवरा आवरा.
पुढे प्रेक्षक आहेत. अंतिम रेषा पार केली की गाड्या आवरा.
तुमच्यापैकी बैल ना तो, शाबास. गाड्या आल्या का आहेत का ते?
सगळ्या गाड्या आल्या का बघा मागे, गाडी नाही ना कोणाची, एकदा बघा पंचांनी सगळ्या गाड्या आल्या का. थांबा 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 थांबा, घाई करू नका.
थांबा थांबा, गाड्या घाई करू नका.